माँ बेटे की सरकार देश विकत होते, बाप बेटे मुंबई विकत होते, नितेश राणे यांचा घणाघात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रमुख उद्धव ठाकरे रविवारी दिल्लीत इंडिया आघाडीच्या रॅलीत सहभागी झाले होते. यावरून भाजप आमदार नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावर घणाघाती हल्ला केला आहे. काल काँग्रेसच्या कोठ्यावर जाऊन उद्धव ठाकरे आणि संजय राऊत नाचले, त्याचा व्हिडिओ आम्ही दाखवायचा का, असा प्रश्न त्यांनी केला. माँ बेटे की सरकार देश विकत होते तर बाप बेटा मुंबई विकत होते, असा आरोप नितेश राणे केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यावर संजय राऊत यांनी टीका केली. त्यावर बोलताना नितेश राणे म्हणाले की अपेक्षेप्रमाणे संजय राऊत यांना अकलेचे तारे तोडलेले आहेत. नवीन जावई शोध राऊत यांनी लावलेला आहे. मोदींच्या दौऱ्याचा खर्च किती आहे निवडणूक आयोगाला माहीत आहे. उद्धव ठाकरे रविवारी दिल्लीला गेले, त्याचा खर्च किती झाला याची माहिती आधी घ्या. ज्यांनी साधी ग्रामपंचायत निवडणूक लढवली नाही, ज्यांनी साधी सरपंच पदाची निवडणूक लढवली नाही, तो आचारसंहितेवर बोलत असेल तर हा मोठा विनोद आहे, असं नितेश राणे यांनी म्हटलंय.
कालच्या इंडी आघाडीच्या ह्या त्या पूर्ण कार्यक्रमामध्ये जे काय केजरीवालांसाठी तो कार्यक्रम घेतला असं म्हटलं, साधा केजरीवालांचा बॅनर पण ह्या लोकांनी सगळ्यांनी काढायला लावलं. त्या व्यासपीठावर उद्धव ठाकरेची काय इज्जत होती ते राहुल गांधींनी स्वतःच्या तोंडाने दाखवली. आणि इलेक्ट्रॉल बॉन्डची जो चर्चा आज सकाळी संजय राजाराम राऊत करत होता, ते इलेक्ट्रॉल बॉन्ड्सवर बीजेपीला मिळालेल्या इलेक्ट्रॉल बॉन्ड्सवर चर्चा करा. मग उबाठाला जे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या रूपाने पैसे आलेले आहेत त्याची पण चर्चा झाली पाहिजे ना. त्या देणगीदार कंपन्या नेमकं कोण आहे, त्यांची जी यादी आमच्याकडे आहे, ते उबाठाला दिलेले इलेक्ट्रॉल बॉन्डच्या रूपाने पैसे या लोकांना उद्धव ठाकरेच्या महापालिकेमध्ये महापौर असतानाच्या काळात ज्यांना ज्यांना इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून ज्यांनी पैसे दिलेले आहेत त्यांना मुंबई महापालिकेचे किती टेंडर भेटलेले आहेत. आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीसजींना मणिपूरमध्ये पाठवण्यासाठी स्वतः खर्च करून स्वतःच्या खिशातले पैसे उद्धव ठाकरे काढून त्यांचे तिकीटचे पैसे देणार, भाड्याचे पैसे देणार. सांगणारा कोण आहे? उद्धव ठाकरे, ज्यांनी उभ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत स्वतःची लॉन्ड्री स्वतःच्या पैशांनी केलेली नाही, स्वतःची अंतर्वस्त्र अजूनपर्यंत स्वतःच्या पैशांनी विकत घेतले नाही, स्वतःची घरातली एसी स्वतःच्या पैशांनी नाही, देवाऱ्यामध्ये ठेवलेली फुलं ह्याचे कधी पैसे दिलेले नाही. म्हणजे ज्यांनी एक रुपया अजूनपर्यंत खिशातून काढण्याची त्याला सवयच नाही, तो म्हणे आमच्या देवेंद्रजींना मणिपूरला पाठवण्याचा खर्च उचलणार. आणि मणिपूर फाईल्स काढण्या अगोदर मी उद्धवजींना विनंती करीन की तुम्ही दिशा सालियन फाईल्स हा जरा चित्रपट तुम्ही काढा, फार जोरात चालेल आणि मुख्य भूमिकेमध्ये तुमच्या मुलालाच ऍक्टर म्हणून घ्या, कारण का दिशा सालियन फाईल्स या चित्रपटाचा मुख्य कलाकार सूत्रधार हा तुमचा मुलगाच आहे. आणि संजय राजाराम राऊतला सांगेन, तुला अगर कुठले चित्रपट काढायचे असतील तर तू गोरेगावच्या रॉयल पाम फाईल्स किंवा न्यूझीलंड हाऊस फाईल्स या नावाचे चित्रपट काढा, कळेल मग लोकांचं किती मनोरंजन होत आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.